नमस्कार मंडळी, कसे आहात? छान असणार मला माहीत आहे, कारण तुम्हाला आता खूप जणांना तुमच्या मनासारखे कपडे घालायला येत आहेत. जसं की मी मी तुमच्यासमोर जसं माझं वजन कमी करून वेगवेगळे कपडे घालायला सुरुवात केलेली आहे, जुने पाने कपडे शोधून शोधून आता घालत आहे, तसं तुम्हालासुद्धा तुमच्या आवडीचे तुमचे जुने कपडे जे तुम्हाला बसत नाहीत बिफोर डिलिव्हरी किंवा आफ्टर डिलिव्हरी जे किंवा कधी कधी मूल एक दोन वर्षाचं झाल्यानंतर फिडिंग बंद केल्यानंतरसुद्धा वजन वाढायला लागतं, तर अशा लोकांना आपले जुने दादा असतील, ताई असतील, असं नाही की सारखं डिलिव्हरी असं ह्याच गोष्टी येतात. आता मी एक लेडी असल्यामुळे माझ्या तोंडी ह्याच गोष्टी येतात, पण असे दादा पण असतील ज्यांना की जुने टी शर्ट वगैरे बसत नसतील आणि आता बसायला लागलेत आणि खूप कमेंटसुद्धा आहेत की असं असं झालेलं आहे, त्यांच्यात प्रत्येकाच्यात बदल झालेला आहे. तर मी माझ्या अनुभवावरूनच सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, परत विसरून जाते. तर सगळ्यात आधी प्रमोद पंडित दादा जे आहेत, म्हणजे ज्यांनी कमेंट केलेली आहे तिथं I D आहे, त्यांनी माझ्या कोणत्या तरी व्हिडिओला केलेलं आहे कमेंट की त्यांचं मला ते फॉलो करतायत, एक महिना झाला आणि त्यांचं तीन किलो वजन कमी झालेलं आहे, तर तुम्ही त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स द्या सगळ्यांनी. कॉंग्रॅच्युलेशन्स प्रमोद दादा वगैरे. कुणाचा आयडिया आहे माहीत नाही, कधी कधी वाईफसुद्धा मिस्टरांच्या मोबाईलवरून कमेंट करत असतात, तर ज्यांची कमेंट आहे त्यांना तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन्स करा. त्यांनासुद्धा अजून वजन कमी करायचं असेल तर मोटिवेशन मिळेल आणि तुम्हालासुद्धा वजन अजून कमी करण्यासाठी मोटिवेशन मिळेल. बाकीच्यांचं एक लॉ ऑफ अट्रॅक्शन, जर तुम्हाला जर एखाद्याची दुसऱ्याची चांगली गोष्ट बघून मनात जळजळ होण्यापेक्षा, म्हणजे आत्ताचं लॉजिकली गोष्टी मी सांगते, मनात जळजळ होण्यापेक्षा तुम्हाला त्याच्याकडून काहीतरी घेण्यासारखं मिळत असेल ना तर तुम्ही घ्या. त्याचं असं झालं आणि त्याचं असं रुटीन आहे, त्याला हे मिळत असेल ते मिळत असेल. आता नॉर्मली हिरोईन लोक जे असतात बाहेरचे त्यांना कसं म्हणतात, त्यांना काय जिम आहे, पैसा आहे. अरे पण त्यांनी कष्ट केलेलं असतं, काही असो त्यांनी कष्ट केल्याशिवाय तर त्यांना फुकटमध्ये पैसा मिळत नाही. ते जिम करत असतील, त्यांच्या हाताखाली नोकर चाकर असतील, असं काही नाही. आपली महाराष्ट्रातली, आपल्या भारतातली स्त्री अशी आहे की तिला तिचे तेवढे संस्कार आहेत की तिला घरातलं सगळं मॅनेज करायचं असतं, किंवा पुरुष म्हणा त्याला सगळं बाहेरचं ऑफिसचं नोकरीचं बघायचं असतं, ते सांभाळूनच त्याला वजन कमी करायचं असतं. त्यामुळं कुणाशी कोणत्या गोष्टीमध्ये कंपॅरिझन करू नका. आपण आपलं बघा, मला माझं वजन कमी करायचं आहे, मला मला हेल्दी राहायचं आहे, मला माझ्या फॅमिलीसाठी माझ्या मुलांसाठी वजन कमी करायचं आहे. त्यामुळे बाकीच्यांचं लांब सोडा. आपल्याला वजन कमी करायचं आहे, आपल्याला मनासारखे कपडे घालायचे आहेत, आपल्याला कार्यक्रमात समोरच्या खुर्चीवर बसायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. मागं लपून बसायचं नाही आहे की माझं वजन वाढलं आहे म्हणून. तर आजचा आपला जो टॉपिक आहे की भरपूर जण व्यायाम करतायत, व्यवस्थित प्रोटीन घेतायत, सगळं फॉलो करतायत, डिटॉक्स ड्रिंक घेतायत, पण तरीसुद्धा त्यांचं वजन कमी होत नाही आहे. तर अशा कोणत्या चुका होत असू शकतात. म्हणजे आता प्रत्येकाची वेगळी चूक असते. आपण मी पॉईंट आउट काढलेली आहेत की अशा काय चुका होत असतील बरं, कारण जशा पॉझिटिव्ह कमेंट येतात ना, म्हणजे नव्वद टक्के तर पॉझिटिव्ह आहेत, पण एक दहा टक्के म्हणजे एखाद्याचं अगदी म्हणजे नाही का मनापासून आतून दुःखी होऊन ते कमेंट करतायत की मी सगळं करते ताई तरी पण वजन कमी होत नाही आहे. आता हे बघा, ज्यांना आता रिंकूताईंचा तर थायरॉईडचा रिपोर्ट नॉर्मल आला, मी काही डॉक्टर वगैरे नाही आहे, पण मी ज्या एक्सपिरियन्सवरून सांगितलं, जे मी अनुभव सांगितले त्यांनी तसं ते फॉलो केलं. आता म्हणजे मी जसं फॉलो केलं आहे तसं तुम्हाला सांगते, तसं त्यांनी फॉलो केलं आणि त्यांचा ट्रिपल एक्सेलचा ड्रेस एक्सेलवर यायला लागला आणि थायरॉईडचा रिपोर्ट नॉर्मल आला. हे सगळ्यात माझा आत्तापर्यंतच्या दीड वर्ष झालं आपला चॅनल काढून त्याच्यातला सगळ्यात मोठा आनंद म्हणजे इंस्टाग्रामला त्यांनी मला मेसेज करून त्यांचे फोटो पण पाठवले, पण ते पब्लिकली म्हणजे अलाउड नाही आहे करायला. पण त्यांना इतकं छान वाटलं ना, म्हणजे मलासुद्धा इतकं की हे बघा मी काय खरंच मी अशी कुणी हे नाही आहे की मी फक्त मी माझे अनुभव शेअर करते आणि तुम्हाला ते फॉलो करायचं असेल तर तुम्ही फॉलो करू शकता, असं एवढं सांगते. बाकी असं काय स्ट्रिक्टली सांगत नाही किंवा एखादी ट्रेनर नाही आहे, पण खरंच मला खूप आनंद झाला. तर सॉरी, टॉपिकच्या पुढं गेलं की परत तुम्ही म्हणता जास्त वेगळं सांगत बसते. तर आजचा टॉपिक आहे की सगळ्या गोष्टी फॉलो करून पण वजन कमी होत नाही. तर मी काही पॉईंट आउट काढलेले आहेत, ह्यातली कुठली गोष्ट तुमची चुकती आहे, ज्यांचं वजन कमी होतच नाही आहे त्यांनी कमेंट करायचं, झालेलं आहे त्यांचं नाही आहे, आणि किती झालेलं आहे सुद्धा कमेंट करत जा, कारण आपण प्रत्येकाच्या आता कमेंट लावत जातोय. आता पहिल्या जुन्या गेल्या कमेंट मी एक दोन ठेवल्या आता लेटेस्टमधल्या, तर तुम्ही कमेंट करत राहा कुणाचा किती वेट लॉस झालेला आहे. आपण त्या कमेंट सुरुवातीला लावत जाऊ, म्हणजे लोकांना इन्स्पिरेशन वाढेल त्यांचं. तर आजचा विषय आहे की का का असं होतं आहे की सगळं फॉलो करून पण वजन वाढते. आता पहिली पहिली चूक म्हणजे सगळं फॉलो करताय पण मैद्याचे पदार्थ खाताय, वरून मीठ घेऊन खाताय आणि साखर खाताय, तर वजन कमी होणार नाही. ह्यातली कोण चूक करते त्यांना कमेंट करा. कोण साखर, मैदा, बाहेरचे पदार्थ, भरपूर तेल, तळलेले पदार्थ खाताय त्यांना कमेंट करा. दुसरी, आता मी काय म्हणलेलं, मी तळलेले पदार्थ खात असं नाही, नाही असं नाही, मी तुम्हाला माझं वेट लॉस करताना काय काय खात होते ते पण शेअर केले. पण पाच भजी खाण्याऐवजी दोनच भजी खायची, एवढं डिश भरून खाण्यापेक्षा थोडंसं तेलकट खायचं आहे ना, थोडंसं कमी खायचं, खायचं नाही असं नाही, कमी खायचं. रेग्युलर खातो आपलं आपल्याला माहीत असतं, त्यापेक्षा थोडंसं कमी खायचं. दुसरी चूक म्हणजे सगळं करायचं, सगळं खायचं प्यायचं, पण ठम्म एका जागी बसायचं, व्यायाम नाही, हालचाल नाही, काहीच नाही, फक्त डाएट फॉलो करायचं. ऐंशी टक्के जरी डाएट फॉलो केलं ना, वीस टक्के शरीराची हालचालीची गरज असते, त्यामुळे हालचाल पण केली पाहिजे. आता तिसरी गोष्ट म्हणजे नाश्ता स्किप करायचा किंवा एका टायमिंगचं जेवण स्किप करायचं. मी संध्याकाळी जेवतच नाही, मी नाश्ता करतच नाही, मला नाश्ता करणं होतच नाही. सगळ्यात बेस्ट तुम्हाला सांगू का, ज्याला नाश्ता करणं होतच नाही ना त्याने ॲटलिस्ट एक ग्लास दूध तरी प्यावं बिना साखरेचं, नाहीतर ब्राऊन ब्रेड मिळतो त्याला बटर लावून किंवा थोडंसं जास्त नाही ब्राऊन ब्रेड त्याला पीनट बटर लावून, जे की मी तुम्हाला दाखवलेलं आहे, प्रत्येक गोष्ट मी खा प्रोडक्ट टॅग पण केलेला असतो, तुम्ही ऑर्डर करू शकता फ्लिपकार्टवर वगैरेवरून ऑर्डर करू शकता. मी प्रोडक्ट टॅग केलेले आहे जे मी मागवते ते. तर म्हणजे हे तरी खाऊ शकता तुम्ही अगदीच मोकळ्या पोटी ना, मोकळं पोट काय म्हणतात ते म्हणजे एका प्रकारे फॅट जमा व्हायला सुरुवात होतात, त्यामुळे मोकळं पोट ठेवायचं नाही आहे. नाश्ता नाही, जेवण नाही, काय स्किप करायचं नाही आहे, जे ते आपापल्या टायमिंगला स्किप करा. आता पाणी पिण्याची चुकीची पद्धत ही सुद्धा वजन वा वाढण्यासाठी खूप म्हणजे मी माझ्या स्वतःच्या आईला सुद्धा सांगितलं, ती जेवताना एक घास जेवणावर एक अर्धा ग्लास पाणी पिते, हे अगदी चुकीचं आहे. तुम्हाला जेवणाच्या आधी अर्धा तास, पंधरा मिनटं, अर्धा तास, अर्धा तासच ठीक आहे, अर्धा तास एक ग्लासभर पाणी प्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जेवण केल्यानंतर अर्धा तास परत पाणी प्यायचं नाही. अगदी ठसका लागू नये म्हणून घोटभर पाणी घेतलं तरी चालतं, पण जेवताना अजिबात पाणी प्यायचं नसतं. गोट गोट पिला तरी चालतो, क कधी घास कोरडा वगैरे असतो तरी, पण अजिबातसुद्धा जेवताना पाणी प्यायचं नाही. ही सगळ्यात मोठी चूक होते. त्यामुळं जेवण तर जास्त जात नाहीच, शिवाय फॅट्स वाढतात. त्यामुळे जेवणाच्या आधी अर्धा तास आणि जेवणानंतर अर्धा तास एवढं पाणी प्यायचं. अजून एक चूक, सगळं फॉलो होते पण कुठं चिप्सच खा, कुठं शेवच खा, कुठं भेळच करून खा, काहीतरी चुटूरपुटूर सारखं खात बस, सारखी हे जी क्रेविंग होईल त्याची क्रेविंग होईल, सारखं कंटिन्यू तोंड चालू, तोंड चालू ठेवा, कंटिन्यू चालू ठेवा, बत्तीस वेळा चावून खा, पण जेवताना खा. आधीमध्ये सारखं पाच मिनटाला हे खा ते खा असं खा तसं खा, अजिबात नाही. ही सुद्धा चूक होते चुटूरपुटूर खाण्याची सवय. अजून म्हणजे दुसरी सगळ्यात महत्त्वाची चूक की गडबडीत जेवणे आणि गडबडीत पाणी पिणे. कुठलीच गोष्ट गडबडीत करायची नाही, अगदी हळू पाणी जरी प्यायचं ना, काय म्हणतात आपल्याकडं उभ्यानं पाणी पिऊ नये, गुडघे वगैरे दुखतात, तर असं काही नसतं बरं का. उभ्यानं पाणी प्या नाही तर बसून प्या, पण हळूहळू प्या. तुम्ही हळूहळू पाणी जरी उभ्यानं पिलं ना तरी गुडघे वगैरे काही दुखत नाहीत. म्हणजे हा ह्याच्यावर मी पण सर्च करूनच आलेले असते, काय बिना सर्च करता येत नाही. मला पण क्युरियासिटी असते प्रत्येक गोष्टीची. खरंच उभ्यानं गड गुडघ्याचा आणि पाण्याचा उभं राहून काय संबंध, काय संबंध नसतो. फक्त घटघट घटघट जर पाणी पितो ना तसं नाही, हळू घोट घोट प्रत्येक गोष्टीचा आनंद घेऊन घेऊन घ्यायचा आहे. एखादी भाजी चपाती तुम्ही खाताय ना, त्याच्याबरोबर सलाद खाताय ना, त्या सलाद जर तुम्हाला आवडत नसतील, एखादं काय म्हणते की मला सलाद आवडत नाहीत मी काय करू मग, मग तुम्ही आधी सलाद खाऊन घ्या ना, आपण त्याच्यात वरून मीठ नाही टाकायचं अजिबात, आधीच सलाद खाऊन घ्या. हे फक्त तीन ते सहा महिने फॉलो करायचं असतं. मी तीन ते सहा महिने फॉलो केले, माझं वजन कमी झालं आहे. आता जवळजवळ दोन महिने झालं मी वेट लॉसच्या नादाला पण लागलेले नाही आहे. जो काय केला आहे तो तुमच्यासमोर वेट लॉस केला आहे, तुम्हाला माहिती आहे. तिथपासून माझं वजन अजून म्हणजे तुम्हाला तर माझ्या बॉडीमध्ये फरक कळतच असेल ना किती वाढला आहे. आता चेहरा कधीतरी माझा थोडीशी माझे रात्रभर मी ऑफिसचं काम करते, त्यामुळे सकाळी आणि सकाळी थोडंसं झोपून मी तुमच्यासमोर येते, त्यामुळे थोडासा फार चेहरा सुजलेला असतो, पण माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो म्हणा किंवा काहीसुद्धा कमी झालेला नाही आहे. अगदी प्रॉपर प्रोटीन, प्रॉपर फायबर्स.
कोणती गोष्ट मी काही मोजून मापून खाल्लेली नाही आहे, पण जेवणाच्या फिक्स्ड वेळा ठेवल्यात. ह्या टायमिंगला रोज मी साडेबाराला जेवते ना दुपारी, रोज मी साडेबारालाच जेवणार, इकडं तिकडं दहा पंधरा मिनिट. पण आज साडेबाराला जेव, उद्या दोन वाजता जेव, एक दिवस नऊला नाश्ता कर, एक दिवस अकरालाच खाऊन घे, मग नाश्ता झाला आता भूकच नाही लागली, असं नाही. काहीतरी नाश्ता पोटात घातलाच पाहिजे. काही खा, पोहे खा, शिरा नाही, गोड नाही खायचा आपल्याला, साखर नाही अजिबात खायची, मैदा नाही खायचा. ह्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर फॉलो केल्या ना तर वेट लॉस होणार. आता कमेंट करायची आहे की कुणी कोणती चूक केलेली आहे आणि अजिबातसुद्धा कमीपणा घ्यायचा नाही आहे. कोणती चूक केली ते प्रामाणिकपणे तुम्ही कमेंट करायची आहे. आणि आपण एक व्हिडिओ घेणार आहे, तुम्ही लाईव्ह या वगैरे म्हणताय, पण मला लाईव्ह येणं शक्य होत नाही, माझ्या मीटिंग वगैरे असतात ऑफिसच्या, त्यामुळे लाईव्ह येणं शक्य होत नाही. तर तुम्ही तुमचे क्वेश्चन्स कमेंटमध्ये टाका कोणते कोणते आहेत. आपण एक जास्त प्रश्न गोळा झाले, एक पाच दहा प्रश्न गोळा झाले की आपण त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवूया आणि सेपरेट आन्सर देऊया त्यांना त्या व्हिडिओमध्ये. तर नक्की कमेंट करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की Mom's kitchen Joyला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा ज्यांना खरंच ते त्रासलेले आहेत वजन, कारण मी स्वतः त्रासले होते, पण आता मी खूप आनंदी आहे. तसं तुम्हालासुद्धा आनंदी राहायचं असेल, वजन कमी करून मनासारखे कपडे घालायचे असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझ्या अनुभवातून सगळं सांगते, तुम्हाला आवडलं तर तुम्ही फॉलो करा. Bye bye.